तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा जो घटक चाचणी क्रमांक 1चा पेपर होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 साठी आपण सराव प्रश्नपत्रिका आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय. तर त्यातला पहिला विषय आहे मराठी. तर मराठी विषयाची एक प्रश्नपत्रिका मी तुमच्याशी शेअर करतोय, जेणेकरून येणाऱ्या घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि इतर विषयांचे सुद्धा आपण केलेले आहेत प्रश्नपत्रिका, तर ते सुद्धा हे व्हिडिओ झाल्यानंतर प्लेलिस्टमध्ये वगैरे जाऊन तुम्ही बघू शकता. आता प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील उतारा मनात वाचा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. याच्यामध्ये मी एकदा शाळेत गेलो होतो, इथून सुरुवात आहे त्या उतार्याची आणि त्याच्यावर आधारित हा पूर्ण उतारा तुम्ही वाचायचा आहे आणि ते वाचून झाल्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न योग्य उत्तराला गोल करा. आता बघा, पहिलं काय, मुले पुस्तकात काय म्हणत होती? तर बघा इथे सुरुवातीला मुले पुस्तकातील प्रतिज्ञा म्हणतात, म्हणजे योग्य पर्याय काय असणार आहे, प्रतिज्ञा. तर इथं याला गोल करायचं प्रतिज्ञा. तुमची आई तुमच्यावर प्रेम करते म्हणजे काय, तर इथं आहे बघा ते वाक्य, प्रेम करते म्हणजे काय, पालन पोषण करते आणि वाढवते, म्हणजे इथं लिहायचं पालन पोषण करते, वाढवते. त्याच्यानंतर भारतावर प्रेम करणे म्हणजे काय, ते लिहायचं. तर इथं तुम्ही याचाही उपयोग करू शकता. भारतावर प्रेम करणे म्हणजे भारत भूमीवर आणि भूमिपुत्रांवर प्रेम करणे. तर ह्या दोन्ही गोष्टींच्या आधारे तुम्ही काय करू शकता, स्वतःचं मत तिथे मांडू शकता. पण हे शब्द त्याच्यामध्ये येऊ दे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालील कविता वाचून जे प्रश्नोत्तर आहेत त्याची उत्तरं द्यायचे. तर ही जी पूर्ण कविता आहे, अनुरेणुतुनी शब्द प्रकटती, तिथून ते चला चला पुढती इथपर्यंत, हे केव्हा घडेल ते लिहा. शून्यातून विश्व उभारेल, केव्हा उभारेल ते कविता वाचून लिहायचं. त्यासाठी ही कविता आधी व्यवस्थित वाचा. जस्ट मिनिट, ही कविता आधी व्यवस्थित वाचा. याच्यामध्ये शून्यातून विश्व केव्हा उभारेल, दुबळेपणाचा शेवट केव्हा होईल, तर ही पूर्ण कविता वाचा. याच्यामधून तुम्हाला आता बघा, नसा नसातून जोश डॉट डॉट नव आशा चित्ती. नसा नसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. तर इथं उसळतो हा शब्द तिथे भरायचा. कशाचा किंवा कशाची ते लिहा. प्रभा कशाचा, फुले कशाची ते लिहायचं. आता विरुद्धार्थी शब्द किमान. किमान म्हणजे कमीत कमी, मग जास्तीत जास्तला शब्द काय आहे? कमाल. त्यानंतर अन्याय, अन्यायाच्या विरुद्ध न्याय. निम्मा, समानार्थी शब्द द्यायचा. निम्माला तुम्ही अर्धा लिहू शकता, अर्धा. रस्ता, रस्त्याला काय लिहू शकता? मार्ग. तरुण, तरुण वृद्ध लिहू शकता तुम्ही, वृद्ध किंवा म्हातारा, वृद्ध. मोर, मोरला सॉरी इथे लिंग बदला आहे, त्यामुळे इथे तरुण तरुणी येणार, सॉरी तरुणी. आणि मोर, मोर लिंग बदला त्याचं काय होणार? लांडोर. तर हे तिथं लिहायचं. माझा गाव या विषयावर 10 ओळी निबंध लिहायचा. इथं असं टायटल द्यायचं वरती, इथे माझा गाव असं लिहायचं आणि मग त्याच्यावर आधारित तुमची माहिती आणि तुमचं मत गावाविषयी थोडंसं ते लिहायचं आहे. हा झाला प्रश्न क्रमांक 4. 4 गुणांचा प्रश्न. तर इथं पूर्ण तुमची जी 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे इयत्ता 8वीची ती इथं पूर्ण होते. इतर विषयाच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिसेल, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, इतर विषयाच्या सुद्धा तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळून जातील. Okay, thank you.